पुढे सांगतो, सत्ता तुमची, सरकार तुमचं, केंद्रात सरकार तुमचं, राज्यात सरकार तुमचं, गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुम्ही आहेत. जय शिवराय, जय शंभूराज. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. महाराष्ट्रामध्ये धार्मिक तेढ निर्माण होणारी परिस्थिती निर्माण होते, तसेच जातीय दंगली घडतील अशा पद्धतीची परिस्थिती जाणीवपूर्वक निर्माण केली जाते. आता हल्लीच औरंगजेबाची कबर उचलून फेकूयात असं म्हणणाऱ्या काही लोकांचा एक वर्ग तयार झाला आणि तो आता ती कबर काढण्यासाठी पुढे येतोय बुवा असं त्यांचं म्हणणं आहे. आता तशी औरंगजेबाची कबर काढणं म्हणजे काही एवढा सोपा विषयही नाहीये, ते जमणारही नाही. परंतु औरंगजेबाची कबर या लोकांना का नकोय हेच आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचंय. हा तो औरंगजेब हा कुणी महाराष्ट्रापुरता किंवा भारतापुरता, हा संपूर्ण आशिया खंडातला सगळ्यात मोठा साम्राज्यपती असलेला औरंगजेब ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं त्या निधनानंतर हा सोळाशे एक्क्याऐंशी मध्ये महाराष्ट्रावर चाल करून येतो. लाखाचा सेना सागर घेऊन, कोट्यावधीचा खजिना घेऊन ज्यावेळेस हा महाराष्ट्र लुटण्यासाठी येतो, जिंकण्यासाठी येतो, याला असं वाटतं की मी केवळ एका वर्षात हा महाराष्ट्र जिंकेल, परंतु या महाराष्ट्रात येऊन तब्बल सत्तावीस वर्ष मराठ्यांनी त्याला झुलवत ठेवलं. नऊ वर्ष तलवारीच्या टोकावर मरण पत्करून छत्रपती संभाजीराजे निधड्या छातीनं त्याच्याशी लढले आणि त्याला एक प्रकारे परास्त करण्याचं शौर्य या माती मातीत संभाजीराजांनी पेरलं. म्हणजे याचा अर्थ त्या औरंगजेबाची कबर म्हणजे मराठ्यांचं शौर्याचं प्रतीक आहे. म्हणजे मला असं म्हणायचंय की या लोकांना छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, महाराणी ताराराणी असतील, यांचं शौर्य यांना मान्य नाहीये. नवे नवे यांना छत्रपती शिवाजी महाराजच मान्य नाही असं मला वाटतं. कारण कोरटकर नावाचा एक व्यक्ती बोलूनच गेला ना की छत्रपती शिवाजी महाराज कोणामुळे जगले, कशामुळे जगले, तर बाजी प्रभू होते, नाहीतर तुमचा शिवाजी पळून गेला होता, असा थेट तो एका व्हिडिओच्या माध्यमातून बोलतोय, एक कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून बोलतोय. तदनंतर राहुल सोलापूरकर नावाचा एक व्यक्ती येतो आणि तो म्हणतो की औरंगजेबाच्या त्या आग्राच्या भेटीतून शिवाजी महाराज ज्यावेळेस परतीला आले त्यावेळेस चक्क लाच देऊन परतीचा प्रवास केला, असा थेट आरोप तो शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वावर उभा करतोय. म्हणजे याच लोकांचा मनसुबा असेल येणाऱ्या शंभर वर्षानंतर ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास विचारला जाईल त्यावेळेस औरंगजेबाची कबर देखील विचारली जाईल. का औरंगजेब सगळा साम्राज्यपती असलेला सगळं सगळं घेऊन या महाराष्ट्राला लुटण्यासाठी आला, जिंकण्यासाठी आला, त्याला एका वर्षात जिंकेल असा मनसुबा होता, परंतु सत्तावीस वर्ष त्याला जमत नाही. हे मराठ्यांचं शौर्य आहे आणि त्या शौर्याचं प्रतीक म्हणजे ती कबर आहे. म्हणून ती कबर त्याच जागेवर पाहिजे, तिचं उदात्तीकरण नको.
तिला खूप वैभव संपन्न निर्माण केली पाहिजे असंही या मताचंही मी नाहीये. ती आहे तशीच पाहिजे, मोडक्याच स्वरूपात असली पाहिजे, परंतु ती कबर त्याच जागेवर असली पाहिजे या मताचे आम्ही आहोत हे लक्षात घेतलं पाहिजे. हा औरंगजेब म्हणजे कोण? स्वप्नील कोलते पाटलांचं एक मुकद्दर नावाचं पुस्तक आहे आणि त्या पुस्तक हे पुस्तक ते पहा, या पुस्तकात ते शेवटी असं म्हणतात की औरंगजेबाचा आणि त्यांच्या मुलीचा संवाद या पुस्तकात अत्यंत सुंदर पद्धतीने दिलेला आहे. तर सत्तावीस वर्ष औरंगजेबाची कशी कशी दयनीय परिस्थिती या महाराष्ट्रात या मराठ्यांनी केली त्याचं एक थोडक्यात उदाहरण मी तुमच्या समोर ठेवतो. औरंगजेब अत्यंत उतार वयात आला आणि काही क्षणात त्याचा जीव जाईल अशा परिस्थितीत हा औरंगजेब आला आणि तो त्याच्या मुलीशी संवाद साधतोय. याच्यातून मराठ्यांचं शौर्य आणि ती कबर का असावी हे तुम्हाला समजेल. तो झिन्नतला म्हणतो औरंगजेब, एक शैतान की भी रूह कांप उठेगी, ऐसी दर्दनाक मौत हमने संभा को दी. हमें लगा सब मराठे डर के मारे हमारे सामने घुटने टेक देंगे, मगर नहीं, संभा की मौत का असर उल्टा ही हो गया. राजाराम के साथ संता धना और उसकी पूरी आवाम इस जंग में शामिल हो गई. राजाराम मर गया तो राजाराम की बीबी ताराबाई हमारे सामने शमशीर ताने खड़ी हो गई. ये ताराबाई कौन है पता है शहजादी? नहीं अब्बूजान, सिवा के सिपे सलार हंबीराव की बेटी. एक मामूली सरदार की बेटी को हमसे लड़ने की जरूरत कैसे होती है? हम खुद पूरे हिंदुस्तान का मुकद्दर अपने हाथों से लिखते हैं, अपने खुद के मुकद्दर से लड़ने की जरूरत इन मराठों में आती कहां से? कहां से आता है अपनी बादशाह को ललकारने का जज्बात? हमारी बड़ी बड़ी तोपें, बुंदेल, पठान, तुर्क, अफगान, राजपूत, एक से एक नामचीन गाजी, इतनी बड़ी ताकत के खिलाफ लड़ने का जज्बा इन मराठे में मराठों में कहां से आता है? वो भी तब जब एक बेवा औरत उनकी तख्त पर बैठी हो. सिवा ने एक मामूली सरदार की बेटी के साथ अपने बेटे की शादी कर दी, पर हम पूरी उम्र अपनी सगी बेटी की शादी नहीं कर पाए, इसका भी बहुत अफसोस है बेटी. हमारी जीत की वजह से आपको इस जहन्नुम में ताउम्र का काम करना पड़ रहा है, इसका भी बहुत अफसोस है बेटी. हमें खुदा हमें कभी माफ ना करेगा बेटी, हमें माफ कर देना. आणि काही क्षण रडवलेला औरंगजेब आता निश्चय स्वरात बोलू लागला आणि तो काय म्हणतो, नौ साल तक संभा ने हमें फतेह का मुंह तक देखने नहीं दिया, हमें कभी ताजीम नहीं दी. उसी काफर संभा के लड़के को आज हमें संभालना पड़ रहा है. हमें लगा था राजाराम के खिलाफ हम उनका प्यादा खड़ा करने का मंसूबा बना रहे थे, लेकिन इन मराठों की वफादारी किसी एक बादशाह के लिए नहीं, बल्कि सिवा ने रायगढ़ पर बिठाए हुए तख्त के लिए. ये बात आज हमें बिल्कुल समझ गई है.
लेकिन मराठों की वफादारी किसी एक बादशाह के लिए नहीं, बल्कि शिवा ने रायगढ़ पर बिठाए हुए तख्त के लिए. ये बात आज हमें बिल्कुल समझ गई है. नौ साल तक संभा ने हमें फतेह का मुंह तक देखने नहीं दिया. गुस्से में आकर हमने मुगलिया सल्तनत का बादशाही किमांश फेंक दिया. फिर भी हमारे सिपहसालार इन मराठों से लड़ने की हिम्मत जुटा नहीं पाए. ग्यारह साल तक राजाराम संता धना और उसकी पूरी फौज ने हमारी फौज की ऐसी की तैसी हालत कर दी कि दुश्मन को भी ऐसे शैतान ना मिले. ये राजाराम की औरत तो राजाराम से भी खतरनाक निकली, ये राजाराम की औरत तो राजाराम से भी खतरनाक निकली. छह साल से इन पहाड़ों में मुगल सल्तनत का बादशाह आलमगीर औरंगजेब किसी बेबस हारे हुए इंसान की तरह घूमता रहा. कोई सर फिरा पागल ही होगा जो ऐसा सफर चुन सकता है. आणि बोलता बोलता अचानक औरंगजेबाच्या छातीत कळ गेली आणि छातीत चोळत तो बिछातीवर कोसळला. आणि घाबर गुबर झालेली त्याची मुलगी झिन्नत हाकीमला बोलवायला जाऊ लागली. तोच कन्नत औरंगजेबानं तिला थांबवलं. अब इसकी कोई जरूरत नहीं है शहजादी, हमारी जिंदगी की सबसे बड़ी गलती यह थी कि हमने शिवा को आगरा से जिंदा वापिस जाने दिया. इस्लाम में पुनर्जन्म तो नहीं मानते, इस्लाम में पुनर्जन्म तो नहीं मानते, मगर कभी खुदा के करम से हम वापिस इंसान की जात में पैदा हुए तो इन पहाड़ों से और इन मराठों से लड़ने वापस कभी नहीं आएंगे, कभी नहीं आएंगे. औरंगजेबाच्या हातातली तसबीची माळ गळते, औरंगजेब संपतो. आणि याच खुलताबादमध्ये फक्त तीन फूट जमीनमध्ये औरंगजेबाला दफन केलं जातं. याचाच अर्थ ती कबर म्हणजे आम्हा मराठ्यांचं शौर्याचं प्रतीक आहे. मग माझा प्रश्न असा आहे, ज्या तारा राणीने या औरंगजेबाला पळो की सळो करून सोडलं, त्या तारा राणीची समाधीकडे दुर्लक्ष आणि औरंगजेबाची कबर फेकण्याचं म्हणतात आपण. अहो, आधी आपल्या महापुरुषांचं त्या समाध्या त्यांचं पुनर्जीवित करूयात, त्यांचा उद्धार करूयात, मग आपण औरंगजेबाच्या कबरीकडे पाहूयात. ती तर आपल्या शौर्याचं प्रतीक आहे. तुम्हाला कोरटकर दिसत नाही, तुम्हाला सोलापूरकर दिसत नाही, तुम्हाला श्रीपाद छिंदम दिसत नाही, यांच्यावर तुम्ही एकही शब्द बोलत नाही, परंतु औरंगजेबाच्या कबरीबद्दल मात्र बोलतात. परंतु ती कबर म्हणजे मी परत परत म्हणतो, ते शौर्याचं प्रतीकच आहे. अहो, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जर एवढंच प्रेम तुम्हाला असेल ना, तर मला सांगा, संभाजी महाराजांची बदनामी साडेतीनशे वर्षापासून होते, त्या बदनामी करणाऱ्या लोकांना तुम्ही पाठीशी घालतात. मग त्याच्यात राम गणेश गडकरी असतील, त्याच्यानंतर रामराव मल्हारराव रामराव चिटणीस असतील, त्याच्यानंतर सावरकर असतील, असे अनेक लोक आले की ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचं अत्यंत चुकीचं लेखन केलं, चारित्र्यच त्यांनी एकदम मलिन करून टाकलं. त्या लोकांबद्दल तुम्हाला प्रेमाचा पुळका आहे.
मग जर खरंच संभाजी महाराजांबद्दल प्रेम असेल तर माझं तुम्हाला एक थेट प्रश्न असा आहे, आधी ते साहित्य जाळा यांनी लिहिलेलं साहित्य म्हणजे समजेल की संभाजी महाराजांबद्दल तुमचं प्रेम आहे. आणि परत मी तुम्हाला पुढे सांगतो, सत्ता तुमची, सरकार तुमचं, केंद्रात सरकार तुमचं, राज्यात सरकार तुमचं, गल्लीपासून दिल्लीपर्यंत तुम्ही आहेत. मग औरंगजेबाची कबर खोदायला अडचण काय आहे? जा तुम्ही जा, पावडी आणि कुदळ तुम्ही घ्या, तुम्ही पुढे व्हा, तुम्ही खोदा, मग तुमच्या. जय जिजाऊ, जय शिव.